पिल्लू, आज पिल्लू मसाज करून घेते. पिल्लूचाच बड्डे आहे. कितवा बड्डे आहे पिल्लू? पिल्लूचा आज
टू इयर्स ओल्ड झाली, टू इयर्स ओल्ड.
दिवसातून दुसरा बर्थडे.
पिल्लूचा आज दुसरा बड्डे आहे. दोन वर्षाची झाली आज पिल्लू. आज मी तुम्हाला ना तिचे सगळे व्हिडिओ शेअर करणार आहे की ती छोटी होती ना तेव्हा कशी दिसते. तर ते व्हिडिओ ना आम्हाला सापडलेत. बऱ्याच दिवसापासून मी शोधत होते, पण आमच्या कोणत्या फोनमध्ये असेल, मग आज ते शोधले. म्हणजे चार पाच दिवसांपूर्वी भेटले ते फोटो. मग आज मी ना या व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे. आज तिचा बड्डे आहे ना, तर आम्ही कसा साजरा करणार, काय करणार आहे ते सगळं अजून काही ठरवलेलं नाही आहे. पण खूप दिवसापासून असं ठरवलेलं की आपण करायचं चांगला. कसं मसाज करून घेते, मस्तपैकी झोपली आहे आरामात सकाळी सकाळी. हां पिल्लू, <laughs> तिला मसाज करून पाहिजे. आज पिल्लूचा वाढदिवस आहे, मग तिला खायला मिळायला पाहिजे ना, म्हणून साधा केक बनवते. जर का आपण प्रीमिक्स वगैरे बनवला ना किंवा मैद्याचा पण बनवला तर पिल्लूला खायला मिळणार नाही आणि आणि साखर पण तिला द्यायला नको, मग त्यापेक्षा गूळ टाकलेला बरा. आणि तिला केक म्हणजे तिचा जीव की प्राण आहे पिल्लूचा. म्हणजे गोड पदार्थ तिला खूप आवडतात, पण आम्ही तिला खूप असं छोटंसं थोडंसं असं देतो. पण आज तिचा वाढदिवस आहे तर ठीक आहे, आजच्या दिवस ती खाईल. मग आता मी गूळ किसून घेतला आहे. हा तीनशे ग्रॅम गूळ आहे. मी थोडासा जास्त केक बनवते, कारण परवा मी बनवला होता ना, तर तुमच्याबरोबर मी शेअर पण केला होता शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर तो मी खूप थोडासा केला होता, तर मुलांना जरा जास्त पाहिजे, त्यांना खायचं आहे ना, मग जरा जास्त बनवते. आणि पिल्लूचा आज वाढदिवस आहे तर ती पण खाईल. तर आता तीनशे ग्रॅम गूळ घेतला आणि त्याच्यात चार चमचे म्हणजे पाव वाटी पाणी टाकलं आहे. आणि हा गूळ फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे, त्याचा काय पाक वगैरे करायचा नाही आपल्याला. तर आता गूळ मेल्ट झाला आहे आणि मी आता गॅस बंद करून घेते. आणि आपल्याला गूळ हा म्हणजे विरघळल्यानंतर मी लगेचच ना तो चा गाळून घेते, नाहीतर मग त्याच्यातले खडे वगैरे असतात ना गुळामध्ये, ते मग जर का आपल्या दाताखाली आले तर मग कचकच लागायला नको ना, म्हणून गाळून घेतला. आणि आता तो थंड करायला ठेवला आहे. तोपर्यंत मी हा रवा जो आहे ना, दोन वाट्या रवा घेतला आहे. म्हणजे मी ना अर्धा किलोचा केक बनवते आहे, तर अर्धा म्हणजे जास्तच होणार तो, पण अर्धा किलो रवा आहे. तर म्हणजे एक वाटी माझी पाव किलोची आहे, तर मी दोन वाट्या घेतल्यात, म्हणजे अर्धा किलो रवा घेतलेला आहे. आणि तो छानपैकी वाटून घेतला आहे. आणि आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी तूप घेतलं आहे, साजूक तूप घेतलं आहे. जर का तुम्हाला तेल घ्यायचं असेल तर तेल पण घेऊ शकता.
प्रमाण मात्र चुकवू नका. आणि एक वाटी दही, एक वाटी दूध, हे सगळं मिश्रण आता मी या जेव्हा गुळाचं पाक आहे ना तो थंड झाला, पाक नाही म्हणजे मेल्ट केलेलं गूळ, ते थंड झालं, मग त्याच्यामध्ये हे मी सगळं मिश्रण टाकलं आणि आता ते छानपैकी फेटून घेते. जोपर्यंत ते क्रीमी होत नाही तोपर्यंत छानपैकी फेटून घ्यायचं. गेल्या वेळी जेव्हा तो केक बनवला होता तो खूप थोडासा बनवला होता, म्हणजे पाव किलोच्या रव्याचा बनवला होता. तर मुलांनी तो लगेच लगेच फस्त करून टाकला. मग तो तो त्यांना आणखीन जास्त हवा होता म्हणून आज मला जरा जास्त बनवते. आणि मुलं घर सजवण्याचं काम करतायत तोपर्यंत माझा इथे केक होऊन जाईल. आता हे क्रीमी मिक्सचर आहे ना त्याच्यामध्ये मी सगळा जो वाटलेला रवा आहे तो त्याचं ना पीठ झालं पाहिजे असं मी वाटून घेतलं आहे. आणि हे मिक्सरमधून वाटलेला रवा मी आता याच्यात टाकून छानपैकी त्याला आता ना फेटून घेते. आणि खूपच जास्त आपल्याला फेटायचं नाही आहे, फक्त मिक्स झालं पाहिजे असं फेटायचं आहे. आणि आता ते मी अर्धा तासासाठी किंवा एक तासासाठी, म्हणजे जर का आपल्याकडे वेळ असेल ना तर आपण एक तासासाठी याला झाकून ठेवू शकतो. आणि जर वेळ नसेल तर अर्धा तासासाठी ठेवू शकता. तर आता जरा माझ्याकडे वेळ आहे म्हणून मी हे पाऊण तासासाठी ठेवलं होतं. तर आता मी याला ठेवून देते बाजूला. आणि बाकीची जी काही कामं आहेत आणि मुलांची एका बाजूला सजावट चालू आहे तर तीसुद्धा दाखवते तुम्हाला. आणि आज मी तुम्हाला ते सुद्धा व्हिडिओ दाखवणार आहे, कारण खूप मला रिक्वेस्ट येत होत्या की ताई पिल्लूचे लहानपणाचे काही व्हिडिओ असतील ना तर ते दाखव ना किंवा फोटो दाखव. मला खूप खूप रिक्वेस्ट होत्या. तर म्हटलं आज पिल्लूचा वाढदिवस पण आहे आणि आम्ही शोधून पण ठेवले ते सगळे तिचे व्हिडिओ. आणि म्हटलं चला आज चांगल्या मुहूर्तावरती जर ते सगळे व्हिडिओ टाकावेत, तर आता मी ते टाकणार आहे. पिल्लू जेव्हा आमच्याकडे आली, म्हणजे जेव्हा तिला आम्ही आणलं तेव्हा ती किती छोटीशी होती आणि इतकी शांत होती. तुम्हाला आता मी मध्ये ना माझा व्हॉइस ओव्हर देणार नाही आहे, फक्त सगळे व्हिडिओज दाखवणार आहे. त्याची मज्जा झाली.
अरे बाई वेट, कुठे गेला भाई?
तुला नाही जमत तर मी करू शकतो, <laughs> पण व्हिडिओसाठी तू करतेस मग कर.
अरे बघ याचा, अरे याचा बघ, वन साइड गेला.
आज हां, काही कारण नको देऊ. सगळं मीच केलंय, फक्त हे जे एक व्हिडिओसाठी करते.
आ तुझ्या बर्थडेचे बाबू.
कोणाचं आहे भाऊ? हे काय घातलं? हे काय घातलं?
दाखव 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 इथे दाखव.
ओ भाय, गोल्डी भाई. हा, हे असं कर. हा बरोबर, दाखव, दोन्ही साईडने दाखव, दोन्ही साईडने दाखव ना.
हो वा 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 वा, अरे बापरे, आता ते फुलं दाखव.
हम्म, एक केलं बडी मुश्किलने केलं एक.
आता ते सगळी फुलं दाखव ना कशी पडलेली सगळी फुलं.
हम्म, दाखव.
आणि मी अशी उभी दोन्ही व्हिडिओ बनवा. कशी बसली हो पिल्लू महाराणी, पिल्लू महाराणी. आता माझा हा पाऊण तास झाला. त्याच्यानंतर मी हे झाकून ठेवलेलं आपला जो मिश्रण आहे ना ते आता मी काढून घेतलं आणि बघा आता घट्ट झालं आहे. मगाशी कसं थोडं पातळ होतं ना ते मिश्रण, त्याच्यात आता परत वरून आपल्याला दूध वगैरे काही टाकायचं नाही. त्याच्यामध्ये मी वेलची टाकली आणि दोन चमचे बेकिंग पावडर टाकलेली आहे आणि हा बेकिंग सोडा जो आहे ना एक चमचा टाकला आहे छोटा, जे चमचे छोटे छोटे आहेत ना ते मी घेतलेले आहेत. आणि आता हे छानपैकी मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर खूप जास्त फेटायचं नाही आपल्याला ते, कारण हा रवा केक आहे. एकदम जसं आयंगर बेकरीत कसा केक बनतो तसा सेम बनेल एकदम. आणि हा रवा केक जास्त मी खूप जास्त पातळ वगैरे केलेला नाही आहे, इतकंच ते घट्ट ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण हे या भांड्यात ओतून घेऊया. खूप मस्त बनतो हा केक, नक्की करून बघा. आणि मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकला होता आणि लाँग व्हिडिओसुद्धा टाकला होता, पण तो केक छोटा होता, म्हणजे कमी वजनाचा होता. आणि आज मी जरा जास्त हवं आहे, जर जास्त हवं असेल तर इतकंच मिश्रण घ्या आणि कमी हवं असेल तर. आणि काही जणी विचारतात की जर का मला कमी केक करायचा असेल तर, कमी केक करायचा असेल तर याचा अर्धा प्रमाण घ्यायचं, जास्त घ्यायचं असेल तर त्याच्या डबल प्रमाण घ्यायचं बस. आता प्रीहीट करायला ठेवला होता मी एका बाजूला तवा, तर तो तवा त्याच्यावरती मी कुकरचा जाळी ठेवली होती आणि त्याच्यावर आता आपला हे केकचं मिश्रण ठेवून त्याच्यावर हा टोप मी झाकून ठेवला आहे. पूर्णपणे पॅक असायला पाहिजे आणि पंचेचाळीस मिनिटासाठी मी ठेवलं आहे. आणि पिल्लू आली ना तेव्हाचा पहिला दिवस बघा.
अरे हा खूपच घाण होऊन आलाय का आई?
मॅगी आहे मॅगी, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हा ई नाही नाही आपलं आहे ना, आपलं आहे ना, आपलं आहे ना, आपलं आहे ना. थांब, याला वास घेऊ दे चांगल्यापैकी. काय नाही, काय ना बाबू, आपलाच आहे तो, आपलाच आहे, आपलाच आहे. काय नाही, आपलाच आहे,
थांब येऊ दे, बघू द्या काय करतोय.
आपलाच आहे, आपलाच आहे. त्याला इन्सिक्युअर फील होतंय, त्याला इन्सिक्युअर फील होतंय.
कसलं इन्सिक्युअर तर घरात असतोच कुठं.
कोण आहे मॅगी? कोण आहे? कोण आहे? इथे कोणी कोण आहे? अरे काय ना बाबू, काय नाही, काय नाही, काय नाही. ठीक आहे, आपलंच आहे ना बाबू, आपलंच आहे ना. याला ना थोडा थोडा वेळ साईडला ठेव, इथे इथे खाली ठेव त्याला.
हम्म, आण त्याला आता.
तो त्याला घाबरतोय काय? ए
पतू त्याच्या फड्डीशी नख मारेल डोळ्याला वगैरे पोराला.
ए ए मॅगी इथे ना इथे इथे ना इथे बघ, इथे बघ, इथे बघ. काय तुझं काय बनवून आलायस तू? हा मॅगी
पतू मॅगी लय मोठा दिसतोय रे. पतू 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 मॅगीला हे कर, नाही तर त्याला तोंड नख मारेल रे बाळाला.
नाही नाही नाही, छान. तो घाबरतोय, तो घाबरतोय, तो घाबरतोय.
अरे मॅगी लय
झालं.
अरे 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 पिल्लू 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 तू डोकं.
अरे गॅस चेंज कर ना प्रथमेश यार.
बाबा मला चेंज करते तो गॅस.
काढ ना तो आतमधला.
मग तू काढतेस, तू तिकडचं काढतेस, मी इकडचं घेतले सगळं सोडून आपल्याला.
सांगितलंय परवा येणार आहे, सांगितलंय त्या दिवशीच बाळा.
हा
किती छोटी छोटी उडी मारतो तो यार, किती क्यूट दिसतो.
त्याला वर यायचंय, वर यायचं बापा तू त्याला.
यायचंय तुला, यायचंय. पतू ते बघ, पतू ते बघ ना, पटकन बघ.
कसं येते बघू दे, बघू दे त्याला कसं यायचं, त्याला येऊ दे, बघू दे.
ओ ग या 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 ग या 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 गेला पतूच्या मागे.
मागे म्युझिक चालू आहे त्याच्यामुळे मी व्हॉइस ओव्हर देते. प्रथमेश पूर्वा तिच्याबरोबर एवढे छान खेळत आहेत आणि तीसुद्धा इतकी छान खेळते आणि तिचा तो आवाज आहे ना तो आम्हाला परत परत ऐकावा असं वाटतो. ती लहान असताना जो तिचा आवाज यायचा ना तो आम्हाला परत परत ऐकावा असं वाटतो ना, म्हणून खरं तर मी ही व्हिडिओ बनवली आहे, जेणेकरून आम्हाला परत कधी त्या आठवण झाली ना तर परत ही व्हिडिओ ऐकाय म्हणजे आम्ही बघू आणि तिचं बालपण आहे ना ते आम्हाला सगळं परत आठवेल. ती दोन वर्षापूर्वीची आम्ही आणि आत्ता दोन वर्षानंतरचे आम्ही, आमच्या किती फरक पडला आहे. दोन वर्षामध्ये तिने जसं काय आम्हाला वीस वर्ष पुढे आणलं आहे.
जर तुम्हाला तुम्ही जर पाहिलं ना तर माझ्या घरात तुम्हाला काही मशिनी दिसतील, त्या मी किती महाग घेतल्या होत्या. आणि काही आमचेच लोक जे मला बोलत होते की ते फुकट मिळतात मशीन, त्यांच्या इकडे ते फुकटमध्ये वाटल्यात गव्हर्मेंटनी, पण मी ते एक लाख वीस हजाराला घेतली होती, कारण की मला काहीतरी माझ्या कुटुंबासाठी करायचं होतं आणि त्याचवेळी माझं ऑपरेशन झालेलं होतं. ही जी मशीन तुम्हाला दिसते ती, पण त्याची स्टोरी मी तुम्हाला सांगेल की लोक आपल्याला कसे फसवतात, सांगेल एक दिवशी. आणि ह्याच्यावर अवलंबून होतं आमचं आयुष्य, त्या मशिनींवर ज्याच्यात आम्ही फसलो होतो. पण पिल्लूने ते सगळं, ती आली आणि तिने सगळं आमचं चेंजच करून टाकलं आम्हाला. नंतर आमचं दुकान सुरू झालं, ते चांगलं चालायला लागलं आणि एकदम कायापालट झाली. सांगते काय, वीस वर्ष पुढे चाललं तिने आम्हाला. आम्ही पिल्लूला खरं आम्हाला पिल्लू वीस वर्ष आधी भेटायला पाहिजे होती. <laughs> पण बोलतात ना, वक्त से पहिले आणि नसीब से ज़्यादा किसी को कुछ नहीं मिलता, तसं आहे.
अरे हा माझ्याकडेच काय येतोय? अरे चावतो.
<laughs> गेलो तुरु तुरु पळताना शूटिंग करते. कसं पळत.
मी पिल्लूला जेव्हा घरी आणलं तेव्हा तिला आम्ही मेल पिल्लू समजून घेऊन आलो होतो, कारण मला कोणत्याही परिस्थितीत फिमेल पिल्लू नको होती. कारण की मग जेव्हा तिला पिल्लं होतील तर ती पिल्लं कोण घेणार, अशी पण ती बिचारी रानटी पिल्लं त्यांना कोण घेणार ना, मग त्यासाठी मला फिमेल नकोच होती. आणि आम्हाला पंधरा दिवसानंतर कळलं की पिल्लू फिमेल आहे. मग काय, खूप नाराज झाले होते मी, पण तोपर्यंत ती आमच्यावर एवढं प्रेम करत होती आणि आम्हीसुद्धा. मग काय तसंच सांभाळलं मग तसंच तिला. आणि नंतर आम्हाला बऱ्याच जणांनी सांगितलं की फिमेल पिल्लू खूप चांगली असते, ती खूप प्रेम करते आपल्यावर, म्हणजे मेलपेक्षा फिमेल खूप चांगली असते.
या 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 या. उलट.
वहाँ पर जाते हैं तो वो कहते हैं कि
पूरा नाम क्या है पिता का और माँ का पूरा नाम? गोमती देवी, जो हमने पीछे लिखा है, पढ़ लेना अच्छे से। हाँ, क्या बोला था तुम, क्या बोला करा उन्होंने? हाँ बोलो, क्या बोला?
एक।
या साईडला जर आला ना तर तुला दोघांचं पण तोंड बघायला भेटेल.
तुमच्या पडद्याच्या इथून पळून येणार आहे, येणार आहे.
ए ए ए.
मॅगी.
बघितलं, चावलं त्याने तिला. तिला ए पोचू, तिचा कान हे कर रे.
पिल्लू इकडे इथे.
कानाला चावला तो माहिती.
<laughs> किती एनर्जी लावते ती. ए नको, ए तसं नको करू, तसं नको करू. <laughs> हे तू तू सोडलं मला ते.
इतिहास साता समुद्रापार पोहोचवायचा इथल्या प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे.
कुठला लावायचा ह्याच्यानंतर? हा लावूया ना.
दे ना ग पूर्व तिला बो बांधून.
तिच्या पण बा बांध ते केसामध्ये. तुझ्याकडे चिक्कार आहेत ना ते बो.
ते
काय पाहिजे हिला? बोलते मी दोन्ही हातातनी मागतेस ना तू प्रत्येक वेळी.
ती बोलते सरक माझा बर्थडे.
तिला तिला लाड करून हवाय.
इथं पण माझी जागा घेतली चोर.
मला बसू दे तिथे. अरे बापरे, अरे बापरे.
नुसती काष्टी.
तिला लाड करून हवाय बघ.
लाड पाहिजे बाळा. पिल्लू
ए प्रणव, असं फोटो काढणार समोरून.
ते काही काढतात.
फोटो काढायचे आई, फोटो.
नो प्रेम.
पिल्लू पिल्लू, तिला माहिती आहे माझा बड्डे आहे बाबू.
तुला आहे ना पहिला भेटायचं.
आज दोन वर्षाची झाली बाबू.
दाखव दाखव दाखव.
पिल्लू पिल्लू दोन वर्षाची झाली बाबू आमची.
हंगरी आहे ना? काय करत नाही माहिती मला.
मला मला भेट किती पहिलं पाच रुपयाला का दहा रुपयाला भेटायचं, मजा जायची ते बैलबाजारच्या द्यायची.
मी मी पहिले बेब्लेटमध्ये खेळायचो.
आता पिल्लूची पिल्लूची ना रे.
ओमच्या अश्रू.
माझ्या पप्पाने एक दिवशी रुपये आणून दिले.
ऐकलंस काय प्रणव? आणि आता <laughs> मसाज.
मसाज घे. स्पा स्पाला आली. <laughs> कशी बसली ना ती, पैसे देऊन आली जशी काय.
<laughs> पैसे देऊन आली पिल्लू.
पिलू, किती रुपये दिले बाबू?
पिल्लू स्पा.
ए.
बाबू आज बर्थडे म्हणून देतात आहे तुला, हा, बाकी काही नाही. बोलते मला पण माहिती आहे.
<laughs>
पिलू काय बसली आहे भाय.
जबरदस्ती धर्म परिवर्तन कराना, मंदिरों को डिस्ट्रॉय करना, हिंदू महिलाओं के साथ बलात्कार।
अजून कर.
हम्म, पण तरी
पूर्व को इंजिनियर गुन्हेगार. पिलू बर्थडे म्हणून ती काय पण करते.
बघा काय करायचं बाळाचं आमच्या.
मारायचं.
तिकडे बघ. इकडे इकडे बघ प्रणव. आता पिल्लूला, त्या पिल्लूचा बड्डे आहे. धर पूर्वा. हॅपी बर्थडे पिल्लू.
ते
तसं नाही. वाव वाव ते कसं केलं?
चल नको, काय नको. एकदा असं तिला दे बाई केक खायला, म्हणजे तिची जरा शांती होऊन जाईल.
एक प्रकारचं हलवलंय ना.
आता कोण कापले पिल्लू?
फतू ये
ये प्रथमेश.
या. छान झालं आहे की.
Happy birthday,
Happy birthday dear Pillu, happy birthday.
happy birthday to you.
बघते बघ ती कशी.
Wow, काय केक झालाय भारी.
अरे
ए, केक नको.
गरम आहे ना?
बघ. नॉम हम्म.
हम्म, अरे वा अरे वा अरे वा
<laughs> उल्लू बनाया. अरे बापरे, काय
हम्म.
वा वा पिल्लू छान आहे. पिल्लूसाठी
जबरदस्ती ढकलतीये.
खास म्हणून पिल्लूसाठी हा
गरम आहे ना.
दे तिला तो पण दे.
बनवला की जेणेकरून ती खाऊ शकेल. अगं तो रे
काय कोणता केक आहे स्पेशल नाव?
हम्म.
रवा केक मी गेल्या वेळी बनवलेला ना तोच बनवला.
र
तेव्हा तू नव्हता ना?
नाही.
हा, मग तू तिकडे लग्नाला होतास.
पिलू मला पण दे ना. पिलू आम्ही खाणार. <laughs>